हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Quotation. Quotationचा मराठीत अर्थ दरपत्रक, भावपत्रक, उतारा, सांगितलेली किंमत, अवतरण, उद्धरण, उद्धृत केलेले शब्द होत आहे. Quotationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The quotation will be sent to you in one working day. दुसरा आहे, Welcome to check the price list and quotation with us. तिसरा वाक्य आहे, This quotation is taken from My Experiment with Truth by Gandhiji. चौथा आहे, Mister Sawant's quotation for renovating my house was too high. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.